नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. हिंदूंवरती होणारा बांगलादेशमध्ये अत्याचार व महाराष्ट्रातील घुसखोरी यांच्या निषेधार्थ मनसेकडून एक सही निषेधाची. महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रमुख राज ठाकरे यांच्या माध्यमातून कळंबोली शहरात एक स्वाक्षरी निषेध मोहीम राबविण्यात आली. बांगलादेशवासियांची वाढलेली महाराष्ट्रातील घुसखोरी व बांगलादेशमध्ये काही समाजकंटकाकडून हिंदू मंदिरांवर व हिंदू परिवारावर घडत असलेले हल्ले यांच्या संतापाच्या माध्यमातून कळंबोलीतील रहिवासी नागरिक व तरुण वर्ग यांनी मोठ्या प्रमाणात स्वाक्षरी मोहिमेत आपला सहभाग नोंदवला. कळंबोली शहर पोलीस निवारा या ठिकाणी या स्वाक्षरी मोहिमेचा कार्यक्रम पार पडला. उपस्थित कळंबोलीतील सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक यांच्या पुढाकाराने हा स्वाक्षरी मोहिमेचा कार्यक्रम शांततेच्या मार्गाने पार पडला.